संभाजी ब्रिगेडचे संभाजी ब्रिगेडचे प्रवीण दादावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेधार्थ आज लातूरकरांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही निदर्शने केलेली आहेत. या महाराष्ट्राला माहीत असावं की या राज्यामध्ये काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट गोविंद पानसरेंची हत्या झाली आणि पुन्हा एकदा त्याच पद्धतीची प्रवृत्ती मनुवाद उफाळून येतोय आणि याच्या निषेधार्थ आज सर्व पुरोगामी संघटना, मराठा समाज आज रस्त्यावर आलेला आहे. आणि या माध्यमातून आम्ही इशारा देऊ इच्छितो की याच संभाजी ब्रिगेडनं भांडारकर इन्स्टिट्यूटला काय केलं होतं याचा इतिहास तुम्ही उकरून काढून पहा आणि नंतर कळेल की संभाजी ब्रिगेडची ताकद काय असते, समाजाची ताकद काय असते, पुरोगामी विचारांची ताकद काय असते. शिवशाहू फुले फुले आंबेडकरांना पाईक समजणारा हा समाज कदापि हा मनुवाद सहन करणार नाही आणि याचा घटनेचा निषेध करतोय आणि याबद्दल शासनानं दखल घ्यावी आणि जनसुरक्षा विधेयक जे तुम्ही आमच्या माती मार मारू मारू मागताय ते रद्द करा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
हा सर, प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे, त्याच्यावर तुम्ही आज निदर्शने केले, निषेध व्यक्त केला, काय सांगाल?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. काल परवा जो प्रवीण दादावरती अतिशय हा भ्याड हल्ला झालेला आहे, एका अकोलकट येथे एका शिक्षण संस्थेमध्ये कार्यक्रम चालू असताना त्या कार्यक्रमामध्ये प्रवीण दादावरती शाई फेकली गेली आणि त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं आणि त्यांच्या बोलण्याचा किंवा ते जे विचार या महाराष्ट्रामध्ये मांडतात, देशामध्ये मांडतात, छत्रपती शिवरायांचा विचार असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार असेल, शाहूंचा असेल किंवा फुलेंचा विचार असेल, अण्णाभाऊ साठेंचा विचार असेल, हा विचार मांडत असताना इथल्या जातीवाद्यांच्या पोटामध्ये हा मोठा पोटशूळ या ठिकाणी उठत आहे आणि हे पुरोगामी विचार सबंध महाराष्ट्रामध्ये ते मांडत आहेत. प्रवीणदादा गायकवाड हे जिजाऊ ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि एक मोठे इतिहास संशोधक ते आहेत आणि मग विचार या ठिकाणी ते असा मांडत असताना त्याच्यावरती हा असा भ्याड हल्ला होणे हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि हे हल्ला एकदा एका प्रवीण गायकवाडवरती हा नसून हा हल्ला येथील पुरोगामी विचारावरती हल्ला आहे. हा हल्ला छत्रपती शिवरायांच्या विचारावर आहे, बाबासाहेबांच्या विचारावरती आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती हा हल्ला आहे आणि निश्चितच संविधानावरती हा मोठा हल्ला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या ठिकाणी जो हल्ला झाला तो अतिशय जीवघेणा असा हल्ला आहे. मला असा या ठिकाणी प्रश्न करावासा वाटतो की आम्ही इतिहास शिकला, आम्हाला इतिहास शिकवला गेला की त्या इतिहासामध्ये होता शिवा म्हणून होता जीवा म्हणून वाचला शिवा अशा पद्धतीचं वाक्य त्या ठिकाणी आहे. म्हणजे हे सुद्धा एक एकेरी बोलण्याचं शिवाजी महाराजांना हे वाक्य त्या ठिकाणी आहे. जीवा आणि शिवा हे जोडी त्या ठिकाणी एकेरी यांना संबोधलं गेलं. आणि त्याचबरोबर भास्करराव कुलकर्णी असा शब्दही त्या ठिकाणी इतिहासामध्ये लिहिला गेलेला आहे. मला असं वाटतं की हा जो इतिहास लिहिलेला आहे या इतिहास लिहिणाऱ्याला या ठिकाणी का मारलं जात नाही, त्यांच्यावरती का हल्ला या ठिकाणी केला जात नाही? या ठिकाणी हे जे शासन आहे, हे सरकार आहे, हे निश्चितच जातीवादी सरकार आहे. याच्या पाठीमागं कुणाचा विचार आहे असा या ठिकाणी विचार येतो की निश्चितच या ठिकाणी हा आर एस एसचा विचार या ठिकाणी पेरला जात आहे, हा पुरोगामी विचाराला या ठिकाणी मारलं जात आहे. मित्र, या ठिकाणी मागे गोविंद पानसरे असतील, कलबुर्गी असतील, गौरी लंकेश असतील, यांच्या विचाराचा जो या ठिकाणी खून करण्यात आलेला आहे, खऱ्या अर्थानं या ठिकाणी विचार मारला तर विचार संपत नाही, माणसं मारली जातील परंतु विचार या ठिकाणी संपला जात नाही. परंतु या ठिकाणी संविधानावरती हल्ला करून, पुरोगामी विचारावरती हल्ला करून या ठिकाणी अशा विचार मांडणाऱ्यावरती या ठिकाणी हल्ला होत आहे, हे अतिशय निषेधार्ह या ठिकाणी आहे. मी या हल्ल्याचा पाठीमागं जे सूत्रधार आहेत त्यांचा या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो. आणि एक या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की हे हल्ला करणारे जे आहेत ते हल्ला करणारे शिवधर्म प्रतिष्ठान या संस्थेचे कार्यकर्ते आहेत. शिवधर्म प्रतिष्ठान आणि नाव शिवाजी महाराजांचं आणि हल्ला मात्र या ठिकाणी शिवछत्रपती शिवरायांच्या विचारावरती केला जातो, हे अतिशय निषेधार्ह या ठिकाणी आहे. मी प्रवीण दादावरती जो हल्ला झाला याचा मी या ठिकाणी लातूरमध्ये आमच्या जी ट्वेंटी फोरच्या वतीनं, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
एकच सांगतो, महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण जगाला गनिमी कावा सांगितला तो छत्रपती शिवरायांनी सांगितला आणि आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. त्याच्यामुळं आम्हाला गनिमी कावा काय आहे ही नसा नसात भिनलेला आहे. आम्हाला या देशातल्या भटा ब्राह्मणांनी, ब्राह्मणवाद्यांनी, मनुवाद्यांनी आमच्याशी शहाणपण करण्याची, आम्हाला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. ज्या ज्या वेळेला वेळ येईल त्या त्या वेळेला आमचा गनिमी कावा दाखवू. प्रवीण दादावर झालेला हा भ्याड हल्ला हा मानवतेवरचा आहे, संविधानावरचा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे. आणि संभाजी ब्रिगेड हे बोलणारं सं-, संघटन नाही तर ते करून दाखवणार आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित अशा पद्धतीनं त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि म्हणून संविधान सेवा संघाचा एक संस्थापक उपाध्यक्ष म्हणून या घटनेचा मी तीव्र पद्धतीने निषेध करतो.
काल आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला तो अत्यंत निषेधार्थ आहे. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन तो हल्ला केला गेलेला आहे. आदरणीय प्रवीणदादाचं काम हे फक्त मराठा समाजापुरतं मर्यादित नव्हतं. ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या नावानं महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आणि हिंदूमध्ये दंगली व्हायच्या, त्यावेळी संभाजी ब्रिगेडनं पुढाकार घेऊन हे हिंदू मुस्लिम दंगल थांबवण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर झालं. आणि हीच मला वाटतं मनुवाद्यांना खटकणारी बाब आहे. आज मुस्लिम समाजामध्ये शिवाजी महाराजांचा जो उदो उदो होत आहे किंवा समाज शिवाजी महाराजांबद्दल जो प्रेम निर्माण झालेला आहे हे त्यांना कुठेतरी खटकतंय. हा हल्ल्याचा मी सम संबंध मुस्लिम समाजातर्फे निषेध व्यक्त करतो आणि आम्ही प्रवीणदादासोबत कायम उभे आहोत आणि यापुढे उभे राहू या ठिकाणी आम्ही असं जाहीर करतो.
गायकवाड संभाजी ब्रिगेडचे राज्य अध्यक्ष यांच्यावरती काल भ्याड हल्ला झालेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या हल्ल्याचं कारण काहीच नाही, कारण संभाजी ब्रिगेडची स्थापना एकोणीसशे नव्वदला झालेली आहे आणि तेव्हापासून संभाजी ब्रिगेड असंच नाव आहे. मग आजच हा प्रश्न का त्या दीपक काटेला पडला हे मला समजत नाही. कारण हा आम्ही प्रवीणदादा आयुष्यभर मानवतावादी विचार पेरण्याचं काम, माणसानं माणसासारखं जगलं पाहिजे हे विचार पेरण्याचं काम, महामानवांचे विचार पेरण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे. अनेक तरुणांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. अशा व्यक्तीवर हा भ्याड हल्ला करणं याचा आम्ही जिजाऊ ब्रिगेड कडून निषेधच करत आहोत. तर हे जे सरकार आहे ते सरकार हे जे विचार विचारवंत आहे त्याला घाबरत आहे आणि अशा गुंडांना लावून देऊन असे भ्याड हल्ले करत आहे. कारण प्रवीणदादावर ईडी आणखीन काही जे असेल ते लावता येत नाही, म्हणून हा हल्ला त्यांच्यावरती केलेला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या भ्याड हल्ल्याचा निषेध करते आणि यापुढे सुद्धा आम्ही हे जे आंदोलन आहे त्या प्रवीणदादाला न्याय मिळेपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.